एक गाव होता. त्या गावात एक जयराम नावाचा माणूस राहत होता. तो वारकरी संप्रदायाचा होता. तो कायम भक्तीत रममाण होऊन जात असे. त्याला बाहेर काय घडतंय याचा काही फरक पडत नव्हता. त्या गावात एक भूत होतं, जे त्या गावातील लोकांना तिथल्या वाटेने गेल्यावर त्रास देत असे. गावातील लोक या भूताला घाबरून राहत होते. भूताला त्याची गंमत वाटे, पण जयराम कधीच त्याला घाबरत नव्हता. हा कधीही पण रात्री अपरात्री उठून गावातून जायचा. त्यामुळे त्याला त्रास द्यायचा विचार हे भूत करते. एके दिवशी त्या भूताशी जयरामची गाठ पडते. भूत त्याला घाबरवू लागते, पण तो काही केल्या घाबरत नव्हता. त्याला काही फरकच पडत नव्हता. भूत खूप चिडले होते. एवढे आवाज काढून, झाडांची हालचाल करून, भास निर्माण करून करून पण जयरामला काहीच फरक पडत नव्हता. तो नेहमी देवाचं स्मरण करत असे. त्यामुळे भूताचा प्रभाव त्याला जाणवत नव्हता. हा आपला अपमान समजून ते भूत तुझ्या अंगात शिरते असं बोलते. त्याच्या अंगात प्रवेश करायचा प्रयत्न करते, पण त्याला जाता येत नाही. तो पण साधासुद्धा नव्हता, देवाचा भक्त होता. त्याचं देव रक्षण करत होता. त्यामुळे भूताचं त्याच्यापुढे काहीच चालत नव्हतं. ते भूत विचार करायला लागलं की याला काही फरक कसा पडत नाही, एवढं मी करते पण हा जरासुद्धा मला घाबरत कसा नाही. म्हणून ते त्याचा श्वास दाबायचा प्रयत्न करत होते, पण होतं उलटच. त्या माणसाने आपले हात वर केले तेव्हा ते भूत लांब जाऊन पडले. भूताला राग येतो आणि जोरजोरात ओरडून सांगू लागते, तुला आता सोडणार नाही बघ, उद्या संध्याकाळी काय करणार ते. आणि भूत तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी भूत परत येते. जयरामच्या घराबाहेर घिरट्या घालत असते. तो कधी एकदा बाहेर पडेल याची वाट पाहू लागते.
तो मात्र घरात भक्तीमध्ये तल्लीन झाला होता. तेवढ्यात त्याची मुलगी सुकन्या बाहेर येते. तिला बघून भूत खुश होते आणि विचार करते की हिच्या जर अंगात मी प्रवेश केला तर? आणि क्षणाचाही विचार न करता भूत सुकन्याच्या अंगात प्रवेश करते. कालचा बदला घेण्यासाठी तयार होते. परंतु ती तिचं काम करून जशी ज दरवाजातून घरात जायला लागते तसं भूत बाहेर फेकले जाते आपोआप. कारण त्या घरात भक्ती केली जात होती, त्यामुळेच भूताचं तिथे काहीच चालत नाही. ते रागाने त्या घराकडे बघतच असते. खरं तर जयरामची आणि त्या भूताची काहीच दुश्मनी नसते, पण त्याला लोकांना त्रास देऊन आनंद होत असतो. तोच आनंद जयरामला त्रास देऊन त्याला घ्यायचा होता, पण ते काही त्याला साध्य होत नाही. तो जयरामला कसा त्रास द्यायचा ह्याचाच विचार करत असते. तोच त्याच्यासमोर देव येऊन उभा राहतो. ते बघून भूत थरथर कापायला लागते. देवाला बघून भूत घाबरते. त्याला कळते की आपण काहीतरी चूक केलेली आहे. ते भूत देवाची क्षमा मागते, पण देव बोलतो, तू माझ्या भक्ताला छळलं आहेस, आता मी तुला शिक्षाही देणारच. तुझ्या आत्माला लवकरच मुक्ती मिळणार होती. तुझ्या घरातील माणसांच्या चांगल्या कर्माने तू यातून लवकरच सुटणार होतीस, पण आता ते शक्य नाही, कारण मी ते होऊ देणार नाही. तुला आता सात पिढ्या या गावाच्या बाहेर मुक्तीसाठी वाट पाहावी लागेल. तू अशीच भटकत राहणार. माझ्या भक्ताला जो पण कोणी त्रास देईल त्याला अशीच कठोर शिक्षा मिळणार, मग ते कोणीही असो. भूत जरी आलं तरी माझ्या भक्तांना त्रास देऊ शकत नाही. मी त्यांच्या कायम सोबतच असेन.